कुठल्याही प्रकारचा शेवट नसतो, त्याच्यामुळं असं कोणाला शेवट वगैरे बैठक म्हणू नये. आपण म्हणले त्याच्यात आपण थोडी दुरुस्ती करून घेऊ.
तुमचा मित्र परत पालकमंत्री होणार
असं त्यांना म्हणायचं आहे.
नाही, ते त्यांनी सभेतच सांगितलं मी पुन्हा येईल म्हणून, त्यामुळे तो
हो का?
तुमचं मत काय? तुम्ही त्यांना पुन्हा येऊ देणार आहात का?
काय प्रश्न नाही. ऐका ना ऐका ना काय आहे माहिती आहे, लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर मी पहिल्यांदा आपल्या sambhajinagar जिल्ह्याच्या डी पी डी सीच्या बैठकीला आलो आणि योगायोग असा जुळून आला की आमचे सहकारी मित्र abdulsattar साहेब हे माननीय संदीपानजी भुमरे साहेब माझ्यासोबत लोकसभेवर आले आणि ही जागा रिकामी झाली आणि पर्यायाने आमचे सहकारी मित्र abdulsattar साहेब, नामदार abdulsattar साहेब यांच्याकडे तो प्रोटोकॉल आला. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांना पालकमंत्री केलं आणि योग असा त्यांची डी पी डी सी पहिलीच होती आणि मी लोकसभेवर गेल्यानंतर माझी डी पी डी सी पहिलीच होती. त्याच्यामुळे या डी पी डी सीमध्ये ज्या लोक कल्याणकारी योजना आहे त्या योजनेचा आढावा घेण्यात आला, काय कामं चालली त्याचा आढावा घेण्यात आला आणि नव्याने काय कामं करायची आहे त्या संदर्भातला विषय या बैठकीने विशेषतःने जाणवण्यात घेण्यात आला आणि त्या बैठकीचा निश्चितपणाने आपल्या जिल्ह्यातल्या मंडळीला चांगला फायदा होईल एवढं मला आपल्याला सांगितलं पाहिजे.
आणि आतापर्यंत असं होतं की ते सत्ताधारी पालकमंत्री असल्यानंतर काँग्रेसचे नेते बऱ्याचदा नाराज असायचे. आता तुम्ही काँग्रेसचे खासदार
नाही, नाराजीचा प्रश्न कधी येतो की ज्या वेळेला आपल्या भागातले कामं झाले नाही तेव्हा. आता मी सत्तारभाईला पेपर दिले, माझे कामं ते करणार आहे, ते मला म्हटले मी तुमचे सगळे कामं करून टाकतो, काय अडचण नाही, त्याच्यामुळे नाराज कशाला व्हायचं.
तुम्ही एवढे म्हणजे एवढे
नाही, मोठं काम लहान काम बघा हे मतदार राजा करत असतो, कोणाला मोठं करायचं कोणाला लहान करायचं ते मतदार राजाच्या हातात आहे.
पण एवढं माइल्ड भूमिका तुम्ही आतापर्यंत
पहिल्यांदा
कोणीच घेतलं नाही एवढं
नाही घेतली, ही
माइल्ड म्हणजे
फार
पहिल्यांदाच घेत आहे.
मला नाही कळलं माइल्ड काय.
म्हणजे गेल्या साडेचार वर्षामध्ये
आक्रमक.
हां,
आतापर्यंत मतदारसंघांमध्ये कामावरून तुम्ही प्रत्येक वेळेस आरोप केलेच ना
असं वाटतंय की तुम्ही सत्ताधारीच आहात.
आम्ही आम्ही विरोधी पक्षामध्ये त्यावेळेला होतो, आजही आहे, परंतु ज्या व्यासपीठावर जाऊन आपल्याला लोकांची प्रश्न सोडून घ्यायचे असतात तिथे आम्ही तुम्हाला असं भांड तुमची अशी इच्छा आहे का आम्ही त्या व्यासपीठावर सुद्धा एकमेकाच्या समोर भांडणच करावे?
आमच्याकडे.
मग मग सिल्लोडमध्ये काँग्रेस सरेंडर करणार आहे का?
हे बघा, तुम्ही परत वेगळ्या विषयावर न्यायला लागले. डी पी डी सीमध्ये विकास कामामध्ये वेगळा विषय आहे आणि राजकारणामध्ये ज्या वेळेला त्या त्या मतदारसंघामध्ये आपापल्या पक्षाचे उमेदवार लढवायचं काम पडेल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही त्यांच्या विरोधात राहू.
नाही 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 प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीच्या
तुम्ही तुम्ही म्हटला एकमेकांना भांडायचं का? एकमेकांना भांडणं झालेली आहेत आधी, एकमेकांवर धावून गेलेले आहेत.
विधान
आता एवढं शांततेत कसं काय सगळं?
हा महाविकास आघाडीच्या नेत्यांना निधी दिला जात नाही असा आरोप सातत्यानं होतोय शिवसेनेवर.
नाही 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 ऐका ऐका डीपीडीसीच्या डी पी डी सीच्या मला मला डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये मी पहिल्यांदा आलो आणि माझे पेपर सबमिट केले. आता जेव्हा ते निधी देतील देणार नाही त्याच्यावर पुढचे भांडणं सुरू होईल. आता काय
किती मागितले
पण काय
भांडायचा विषय?
किती मागितले मागितले किती म्हणून
लोकसभेच्या मदतीची परतफेड शांत राहून
मदत, लोकसभेच्या मदतीचा प्रश्न मला सत्तार साहेबांनी लोकसभेत मदत केलेलीच नाही. मी परत सांगतो, त्यांनी त्यांच्याच पक्षाचं काम केलंय, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मदत केली, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला मतदान केलं.
त्यांच्या सांगण्यावरून
काळे साहेब,
त्यांच्या
ते
काळे साहेब,
सांगण्यावर
कोणाच्या सांगण्यावरून केलं ते मला नाही सांगता येणार.
हो काळे साहेब, तुम्ही एकमेव खासदार असे आहात जे दोन डीपीडीसी कव्हर करता, म्हणजे इथे पण येतात आणि जालन्याला पण जातात.
अगदी बरोबर आहे.
एक ठिकाणी भाजपचा पालकमंत्री आणि एक ठिकाणी शिवसेनेचा पालकमंत्री, दोघांपैकी कोणता पालकमंत्री चांगला?
दोन्ही पालकमंत्री या जालना आणि sambhajinagar जिल्ह्याचे दोन्ही पालकमंत्री हे सरकारचे प्रतिनिधी हे लोकांच्या कामासाठी असतात. चांगला आणि वाईटचा प्रश्न कधी येतो?
पण काम करणारा पालकमंत्री कोणता आहे तुमचा दोन्हीपैकी एक?
नाही, ऐका ना ऐका ना पालकमंत्री काम करणारे दोघंही आहे, परंतु जेव्हा आम्ही काम सांगू आणि ते काम करणार नाही तेव्हा ते ठरवलं जाईल. आज तुम्ही पहिल्या बैठकीत सगळे शेवटच्या बैठकीचे प्रश्न विचारायला लागले.
नियोजन चांगलं केलंय का?
ही शेवटचीच आहे ना आता.
नाही नाही, ही ही बैठक शेवटची नाही.
सगळं गुळगुळीत चालू आहे तुमचं.
ही बैठक मी पालकमंत्र्याला सूचना केली, विनंती केली की याच्यानंतर आचारसंहिता लागायच्या अगोदर पुन्हा एक बैठक घ्यावी की जेणेकरून आपल्या शासकीय योजनेचा आढावा घेऊन ज्या काही लोककल्याणकारी योजना अपूर्ण राहिल्या असतील त्या पूर्ण व्हाव्या आचारसंहिता लागायच्या अगोदर.
या सरकार
आणि मला तुम्हाला तुम्ही ज्या मूळ प्रश्नाला बगल देऊ लागले, तुम्हाला जे प्रश्न पाहिजे होते बातमी द्यायला तेवढ्यावरच बोलू नका. या जिल्ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे कन्नड घाटाचा, नॅशनल हायवेचा. त्या विषयावर आम्ही एकत्रित आलो आणि त्यांना सांगितलं की आपल्याला पालकमंत्र्याच्या सोबत आम्ही सगळेजण केंद्रातल्या गडकरी मंत्री गडकरी साहेबांच्याकडे जाऊन आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा जो कन्नडचा प्रश्न आहे त्याचं काय करायचं आहे त्याच्यावर या बैठकीमध्ये उहापोह झाला. जरी कोर्ट कचेऱ्या झाल्या असल्या तरी शेवटी शासनाला त्याच्यातून काही ना काही मार्ग काढला पाहिजे. आजच्या मितीला तो घाट बंद आहे, वाहतूक दुसऱ्या बाजूने वळवली जाते. आपल्या जिल्ह्यातल्या अनेक भागाचा अनेक लोकांचे, व्यापाऱ्याचे, शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, म्हणून त्या विषयावर सुद्धा आम्ही एकत्र येण्याची भूमिका घेतलेली आहे. असे अनेक प्रश्न आहे त्याच्यावर आम्ही एकत्र आलोय. मला असं वाटतं आपण आपल्या पत्रकारितेतून त्याही प्रश्नाला उजाळा द्यावा. धन्यवाद.
एक प्रश्न आहे लोकसभेची एक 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 एक
ambadasdanve नव्हते याची जाणीव आली का? जाणीव काय कमतरता वाटली? दानवे नव्हते,
ambadasdanve का नव्हते मला सांगता येणार नाही, त्यांना विचारलं तर बरं होईल.
बैठक त्याच्यामुळे शांत झाली,
नाही, त्यांना विचारलं तर बरं होईल.
शांत बैठक त्याच्यामुळे झाली.
काळे साहेब, शेवटचा प्रश्न, लोकसभेची परतफेड विधानसभेला करणार आहात?
मला नाही कळू लागलं तुमचं काय म्हणणं आहे, जरा फोडून सांगाल का?
नाही नाही नाही
स्पष्ट विचारतो.
तुम्ही सत्तारांना
मंत्री
फोडून फोडून सांग.
मदत करणार का विधानसभेत असा थेट प्रश्न आहे
abdulsattar यांनी तुम्हाला मदत केली
अहो
त्यांचा.
लोकसभेला, ते तुम्ही करणार का?
सत्तार भाईला मी मदत करायचा काय प्रश्न येतो मला कळे ना.
कार्यकर्ते करते, तुमचे कार्यकर्ते करते.
त्यांचा पक्ष वेगळा, त्यांची महायुती वेगळी, माझा महाविकास आघाडीचा प्रश्न वेगळा.
तुमचे कार्यकर्ते करतील.
तुम्ही कितीही मला अडचणीत आणणार ठरवलं तर मी अडचणीत येणार नाही, काळजी करू नका.
नाही, जसं त्यांच्या कार्यकर्त्यांनी तुमचं काम केलं लोकसभेमध्ये, तसे तुमचे कार्यकर्ते त्यांचं विधानसभेमध्ये
अहो.
ते त्यांचे त्यांच्या कार्य माझ्या कार्यकर्त्याला ते विचारतील तेव्हा सांगतील.
काम करतील का?
आज काय. Thank you.